आज आपण इथे कशासाठी जमलो ते सर्वांना माहीतच आहे. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून दलित, कष्टकरी, शेतकरी यांच्या तळ हातावर तरलेली आहे, असा महान संदेश देणारे लोकशाहीर Annabhau Sathe यांची आज 104वी जयंती आपण साजरी करीत आहोत. तुकाराम भाऊराव साठे उर्फ Annabhau Sathe यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या लहान गावात झाला. ते त्या काळी अस्पृश्य म्हणून गणलेल्या मांग जातीत त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव वालुबाई साठे असे होते. Annabhau Sathe जेव्हा शाळेत जाऊ लागले तेव्हा भारतात जातीयता चरमसीमेवर होती. जातीय भेदभावामुळे Annabhau Sathe केवळ 1.5 दिवसच शाळेत जाऊ शकले. पुढे ते सांगली ते मुंबई असा प्रवास करून मुंबई येथे आले. अण्णांनी शिकण्याची जिद्द मनात धरून स्वतःच लिहिणे वाचणे शिकले आणि ते महाराष्ट्राचे अग्रणीय कथा कादंबरीकार, पोवाडे लिखाण केले आणि ते मोठे लोकशाहीर झाले. त्यावेळी त्यांच्यावर कम्युनिस्ट विचारधारा यांचा खूपच प्रभाव निर्माण झाला. कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी ते प्रभावित झाले. दलित, कामगार, शेतकरी, कष्टकरी यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी कथा, कादंबऱ्या, पोवाडे लिहिल्या. फकीरा, वारणेचा वाघ, कृष्णाकाठच्या कथा, माझा रशियाचा प्रवास या कादंबऱ्या त्या काळी खूपच गाजल्या. जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव हा संदेश त्यांनी भारतीय लोकांना दिला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ते अग्रणीय पुढारी होते. त्यांनी मराठी राज्यासाठी लढा दिला. Annabhau Sathe यांचा मृत्यू 18 जून 1969 रोजी झाला. एवढे बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.